बांगलादेशी दलाल रॅकेटचा पर्दाफाश, 12 वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर अमानुष अत्याचार. ही केवळ एक बातमी नाही, ही आपल्या समाजाच्या अंतरात्म्याला हादरवणारी घटना आहे. ठाण्यात उघड झालंय एक अत्यंत भयानक आणि अमानुष रॅकेट, जिथे 12 वर्षांची अल्पवयीन मुलगी बनली वेश्या व्यवसायासाठी बळी. आणि हे प्रकरण केवळ गुन्हेगारीचं नाही, तर आपल्या माणुसकीवरचं काळं व टोकदार सावट आहे. काशीगाव ठाणे येथे काल रात्री उघडकीस आलं एक बांगलादेशी दलालांच्या रॅकेटचं काळं कारस्थान, जिथे 12 वर्षांची मुलगी, जन्म 2013 मधला, जबरदस्तीने वेश्या व्यवसायात ढकलली गेली. हे प्रकरण फक्त बाल अत्याचाराचं नाही, तर संघटित मानव तस्करी आणि विदेशी गुन्हेगारीचं रॅकेटच निदर्शक आहे. पोलीस तपासात समोर आलंय की अटक आरोपींमध्ये एक दलाल पोस्को अंतर्गत 8 वर्षे शिक्षा भोगून आलेला आहे, तर दुसरा अंमली पदार्थ प्रकरणात 4 वर्ष जेलमध्ये होता. हे रॅकेट फार पूर्वीपासूनचं कार्यरत होतं आणि त्यामागे मजबूत आर्थिक आणि गुन्हेगारी नेटवर्क आहे. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे या अल्पवयीन मुलींना अधिक वयस्कर दाखविण्यासाठी दिली जात होती हार्मोनल इंजेक्शन्स. एक इंजेक्शन किंमत तब्बल 70,000 रुपये. हे केवळ शरीरावर अत्याचार नाही, तर ते मुलींच्या आयुष्यावर, भावी पिढीवर लादलेलं पाशवी संकट आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार डॉक्टर बिनू वर्गीस स्वतः AHTC crime ब्रँचमध्ये मध्यरात्री 2 वाजून 40 मिनिटांपर्यंत उपस्थित होते. त्यांनी पोलीस आयुक्त निकेत कौशिक यांच्याकडे अशा प्रकरणांचा तपास स्थानिक पोलीस ठाण्यावर न सोडता विशेष पथकाकडून खोलवर केला जावा, ही प्रकरणं हलकीफुलकी तपासाची नाहीत, अशी विनंती केली. सध्याच्या प्राथमिक तपासात अजूनही अनेक बांगलादेशी मुली रॅकेटच्या विळख्यात असल्याची शक्यता आहे. म्हणूनच गरज आहे तातडीच्या, केंद्रित आणि आंतरराज्य पातळीवर संयुक्त कारवाईची. हा 12 वर्षांच्या एका मुलीचा मुद्दा नाही, ही देशाच्या हजारो निष्पाप लेकरांची, त्यांच्या स्वप्नांची आणि माणुसकीची लढाई आहे. म्हणूनच आपण सर्वांनी जाणतेपणे एकत्र येऊन आवाज उठवणं आता अपरिहार्य आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Thane.